विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, मंथन, M T S, B T S, Marathi या विषयाची तासिका अभ्यासा अभ्यासत आहोत. आजच्या तासिकामध्ये आपण मराठी उतारे हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती लिहा. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या दहा तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा विषयाचा हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ, या क्रमांकावरती मला मॅसेज करा. आज आपण भाषा विषयाचा मराठी उतारा, उतारा क्रमांक पस्तीस अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पस्तीस अभ्यासनाच्या अगोदर आपण काय करू, त्यामध्ये सर्वप्रथम या उतार्यावरील पाच प्रश्नांचं वाचन करू. आपण पाच प्रश्न अभ्यासू. त्यानंतर त्यानंतर मग उतार्याचं वाचन करू आणि मग आपण उतार्याचं वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येईल की एक एक प्रश्न आपल्याला तो सोडवायला सोपा जाईल. तर चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी, राजा विश्वामित्र जंगलात गेले. पर्याय ए फिरण्यासाठी, पर्याय बी जंगलाचे सौंदर्य न्याहाळण्यासाठी, पर्याय सी प्राण्यांच्या शिकारीसाठी, पर्याय डी सेवकांच्या विनंतीला मान देण्यासाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, राजा आणि त्याचे सेवक, पुढे डॅश आहे, हे अर्धवट वाक्य पूर्ण करायचं आहे. पर्याय ए अनेक प्राण्यांची शिकार करू शकले, बी रास्ता चुकले, सी एकाही प्राण्याला पकडू शकले नाही, डी घरी परतण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, सेवक म्हणजे ए तुमची सेवा करणारी माणसे, बी ज्यांच्याबरोबर तुम्ही खेळू शकता अशी माणसे, सी तुमच्या गरजा पुरवणारी माणसे, डी जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून मार्ग दाखवणारे वाटाळे. सेवक म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक चार, पाणी शोधत असताना त्यांना काय दिसले? ए एक ओढा, बी एक अद्भुत शक्ती असणारी गाय, सी एक झोपडी, डी एक साधू. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, वशिष्ठ ऋषी होते. ए मित्रासारखे, बी दयाळू, सी महान, डी आतिथ्यशील. तर हे पाच प्रश्न आपण वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, या उतारा उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला काय होईल, जेणेकरून या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या उतार्यामध्ये सापडतील किंवा या पाच प्रश्नांची उत्तरं द्यायला देता येतील आपल्याला. राजा विश्वामित्र पाण्याची प्राण्याची शिकार करण्यासाठी त्याच्या सेवकासह जंगलात गेले. जंगलामध्ये शिकारीसाठी खूप फिरले, परंतु ते एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. शेवटी ते खूप थकून गेले. सेवक पाण्याच्या शोधात निघाले. सेवक म्हणजे राजाची सेवा करणारे. त्यांना फिरता फिरता दूरवर एक झोपडी दिसली. पाण्याच्या शोधात ते त्या झोपडीपर्यंत जाऊन पोहोचले. त्या झोपडीमध्ये त्यांना एक ऋषी दिसले. ते वशिष्ठ ऋषी होते. त्यांनी सेवकांना पाहिल्यानंतर त्यांची विचारपूस केली. ते फार दयाळू होते. त्यांनी राजाला बोलवून त्यांची जलतृप्ती केली. जलतृप्तीनंतर राजा व त्यांचे सेवक वनातून बाहेर पडले. चला पहा, उतारा छोटा आहे, पाच ओळीचा उतारा आहे. आपल्याला पाच प्रत्येक ओळीमध्ये एक प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर आहे. पहा, पहिला प्रश्न काय आहे? राजा विश्वामित्र जंगलात गेले. फिरण्यासाठी गेलते का? प्राण्याची राजा विश्वामित्र प्राण्याची शिकार करण्यासाठी त्यांच्या सेवकासह जंगलात गेले. कशासाठी गेले ते? प्राण्याची शिकार करण्यासाठी. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं पहिल्याच ओळीत पहिलंच वाक्य आहे, प्राण्यांची शिकार करण्यासाठी ते जंगलात गेले होते. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, राजा आणि त्यांचे सेवक अनेक प्राण्यांची शिकार करू शकले. बी रास्ता चुकले. सी एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. डी घरी परतण्याच्या मनस्थितीत नव्हते. काय झालं? एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. राजा आणि त्यांचे सेवक एकाही प्राण्याला ते पकडू शकले नाहीत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. चला, त्यानंतर पुढचा प्रश्न. आपण उतारा वाचते वेळीच आपल्याला उत्तर आपण शोधून ठेवलेले आहेत, बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक तीन का आहे? सेवक म्हणजे पहा या ठिकाणी उतार्यात दिलेला आहे, आपण तिथं अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. सेवक म्हणजे राजाची सेवा करणारे. सेवक म्हणजे कोण? राजाची सेवा करणारे. तुमची सेवा करणारे माणसे, ज्याच्याबरोबर तुम्ही खेळू शकता अशी माणसे, तुमच्या गरजा पुरवणारी माणसे, जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून तर तुमची सेवा करणारी माणसे. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. उतारा क्रमांक पस्तीस, प्रश्न क्रमांक तीन, उत्तर काय आहे? ये. आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, पाणी शोधत असताना त्यांना काय दिसले होते? आपण तिथं अंडरलाईन केलेलं आहे. पहा, फिरता फिरता एक झोपडी दिसली. काय दिसली त्यांना? एक झोपडी दिसली. पाणी शोधत असताना एक ओढा दिसला का? नाही. एक अद्भुत शक्ती दि असणारी गाय दिसली का? नाही. तर एक झोपडी दिसली. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय दिसलं त्यांना? साधू दिसला का? नाही. अगोदर त्यांना झोपडी दिसली आणि त्या पाण्याच्या पाण्यासाठी त्या झोपडीकडे गेले. त्या झोपडीत गेल्याच्या नंतर त्यांना वशिष्ठ ऋषी त्या ठिकाणी दिसले. ऋषींनी त्यांच्या राजाला बोलवलं आणि राजाची जलप्रा तृप्ती म्हणजे त्यांना पाणी पाजलं. जे तहान लागली होती ती तहान दूर केली आणि मग राजा तिथून निघून गेला. प्रश्न क्रमांक पाच, वशिष्ठ ऋषी होते. कसे होते? मित्रासारखे होते का? दयाळू होते का? महान होते? आतिथ्यशील होते का? तर वशिष्ठ ऋषी हे दयाळू होते. त्यांनी राजाला पाणी पाजलं. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला किंवा पाहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, पाचपैकी पाच कुणाकुणाचे आलेले आहेत? ज्यांचे आलेत त्यांचं अभिनंदन, ज्यांचे चुकलेत त्यांनी घाई करत जाऊ नका. चला, त्यानंतर उतारा क्रमांक छत्तीस का आहे? उतारा क्रमांक छत्तीस. चला, उतारा क्रमांक सव्वीस का आहे? हा उतारा सॉरी उतारा क्रमांक छत्तीस दोन हजार सोळा इसवी सन दोन हजार सोळा नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला उतारा आहे हा. तर पहा, उतारा वाचण्याच्या अगोदर आपण काय करू, त्याचे प्रश्न वाचू पाच.
कोळ्यांना टिंबटिंब पाय असतात. ए चार, बी दहा, सी आठ आणि डी दोन. प्रश्न क्रमांक दोन, कोळ्याबद्दल काय खरे नाही? ए काही कोळी आपल्या भक्ष्यावर हल्ला करतात. बी सगळे कोळी पालींना आणि उंदरांना खातात. सी कोळ्यांना अंधाऱ्या जागा आवडतात. डी खरे म्हणजे कोळी लोकांना मदत करतात. चला, दुसरा प्रश्न वाचला, त्याचे चार पर्याय वाचले. आता प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन वाचन करू आणि त्याचे चार पर्याय वाचू. काही कोळी आपले भक्ष्य पकडतात. पर्याय ए त्यांच्यावर हल्ला करून, बी त्यांना फरफटत नेऊन, सी त्यांना जाळ्यात पकडून, डी त्यांना चावून. चला, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, कोळी लोकांना मदत कशी करतात? ए ते जगात सर्वत्र राहतात. बी ते किडे कीटक खातात. सी ते पालींना खातात. डी त्यांना आठ पाय असतात. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, वस्ती म्हणजे ए जाळे, बी कपाट, सी तळघर, डी राहण्याची जागा. आता आपण काय करू, उतारा वाचन करू आणि मग या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायला सोपं जातं उतारा वाचन केल्याच्या नंतर. चला, उतारा काय आहे, उतारा एकदा वाचन करू आपण. कोळी हे कीटक नव्हेत, कोळी हे कीटक नव्हेत ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे. खरं म्हणजे ते आठ पाय आणि विष असलेल्या कीटकांशी संबंधित अशा प्राण्यांचा समूह आहेत. किती पाय आहेत कोळ्याला? आठ पाय. कोळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. ते जगात सर्वत्र राहतात आणि जवळजवळ प्रत्येक वस्तीत सापडतात. त्यांना अंधाऱ्या जागा आवडतात, ज्यामध्ये तुमचे घर, कपाटे किंवा एखाद्या तळघराचाही समावेश होऊ शकेल. कोळी फार गमतीशीर असतात. भक्ष्याला पकडून खाण्यासाठी काही रेशीम जाळी गुंफतात. तर भक्ष्याला पकडून खाण्यासाठी ते काय करतात? रेशीम जाळी गुंफतात. तर दुसरे काही भक्ष्यावर सरळ आक्रमण करतात. काही कोळी पाली आणि उंदीर यांना खाण्याइतकेही मोठे असतात. बघा, काही कोळी पाली आणि उंदीर यांना खाण्याइतकेही मोठे असतात. अनेक लोकांना कोळ्यांची भीती वाटते कारण ते चावतात. तथापि बरेचसे कोळी स्वतःला धोका आहे असे वाटल्यावरच चावतात, तर बरेचसे निरुपद्रवी असतात. खरं म्हणजे कोळी लोकांना मदत करतात. कोळी लोकांना मदत करतात कारण त्यांच्यापैकी बरेच कोळी झुरळे आणि डास या अशा कीटकांना खाऊन टाकतात.
चला, आता हे आपण प्रश्न वाचले होते पाच, त्याच्यानंतर आता उतारा वाचन करत आहोत. उतारा वाचल्यानंतर आपल्याला या पाच प्रश्नांच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात आलेली आहेत. तर चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे? कोळ्यांना टिंबटिंब पाय असतात. पहिल्याच ओळीत आहे आठ पाय असतात. किती पाय असतात? आठ पाय. पर्याय क्रमांक एक आहे चार, बी दहा, पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे आठ. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. मग आपण उत्तरपत्रिकेतील प्रश्न क्रमांक एकच्या पुढील सी क्रमांकाचं उत्तर वर्तुळ भरीव काळं करू. केलं. चला, त्यानंतर दुसरा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? कोळ्याबद्दल काय खरे नाही? काही कोळी आपल्या भक्ष्यावर हल्ला करतात. सगळे कोळी पालींना आणि उंदरांना खातात. कोळ्यांना अंधाऱ्या जागा आवडतात. खरं म्हणजे कोळी लोकांना मदत करतात. चला, आता ह्या याच्यामध्ये काय खरं नाही म्हणतंय, तर उतार्यात काय दिलेलं आहे? काही कोळी पहा, काही कोळी पाली आणि उंदीर यांना खाण्या इतके मोठे असतात. पण इथं काय दिले? सगळे कोळी पाली आणि उंदरांना खातात, हे चुकीचं आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. चुकीचं काय आहे का? सगळे कोळी पालींना आणि उंदरांना खात नाहीत, काही कोळीच पाली आणि उंदरांना खातात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. काही कोळी आपले भक्ष्य पकडतात. ए त्यांच्यावर हल्ला करून, बी त्यांना फरफटत नेऊन, सी त्यांना जाळ्यात पकडून, डी त्यांना चावून. आता ते भक्ष्य कसे पकडतात? तर इथं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? रेशीम जाळी गुंफतात, त्यांना जाळ्यात पकडून ते आपली आपले भक्ष्य पकडतात किंवा ते शिकार करतात त्यांची. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतं. प्रश्न क्रमांक तीन, उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? का अवघड आहे हो? काहीच अवघड नाही, किती सोपा उतार आहे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. उतार्याची स्क्रीनशॉट काय करायचं? उतारा ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस उतार्याची स्क्रीनशॉट काढायचं. तुमच्याकडे जर पुस्तक नसेल आणि तुमच्याकडे जर इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाचं जर पुस्तक असेल तर त्यामध्ये हा छत्तीस क्रमांकाचा उतारा आहे. पुस्तक समोर ठेवायचं आपली तासिका चालू असताना आणि त्याच्या प्रश्नाची उत्तरं आपल्या चार्टमध्ये द्यायची आहेत, पण पाठीमागं उत्तरं पाहायची नाहीत. उत्तरं पाहून पुस्तकावर खुणा करचाल आणि सगळ्यात अगोदर उत्तर देण्यासाठी हे करचाल. अजिबात तसं करू नका. तसं जर करत असाल तर तुम्ही स्वतःला फसवत आहात. आता तात्पुरतं तुमचं उत्तर बरोबर येईल, पण ज्यावेळेस तुम्ही परीक्षेमध्ये हे उत्तर देण्यासाठी हे करचाल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे उत्तर येणार नाहीत, कारण त्या परीक्षेत जे उतारे येणार आहेत त्याचे उत्तर तुम्हाला कुठंच सापडत नाहीत.
आलं का लक्षात? त्यासाठी तुम्ही उत्तराकडे जाऊ नका. चला, प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, कोळी लोकांना मदत कशी करतात? ते जगात सर्वत्र राहतात म्हणून मदत होते का? नाही. ते किडे कीटक खातात, ते पालींना खातात, त्यांना आठ पाय असतात. शेवटच्या ओळीमध्ये दिले उतार्याच्या काय दिलेलं आहे? कोळी का कोळी झुरळे आणि डास अशा कीटकांना खाऊन टाकतात, लोकांना मदत करतात, कारण त्यांच्यापैकी बरेच कोळी झुरळे आणि डास यांना खातात, म्हणजे ते किडे कीटक खातात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. किडे कीटक खातात म्हणून ते लोकांना किडे कीटक खाऊन लोकांना मदत करतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल चारचं. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका असेल, ती तासिका सर्वांनी करा. प्रश्न पुढचा पाचवा, वस्ती म्हणजे, वस्ती म्हणजे पुढे डॅश दिले म्हणजे हे पूर्ण वाक्य करायचंय. तर वस्ती म्हणजे काय? जाळे, पर्याय बी कपाट, पर्याय सी तळघर आणि डी आहे राहण्याची जागा. तर जाळे येत नाही, कपाट येत नाही, सी तळघर येत नाही, तर उत्तर काय येते? वस्ती म्हणजे राहण्याची जागा, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. वस्ती म्हणजे राहण्याची जागा, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपली साडेसात वाजता पाचवी स्कॉलरशिप सैनिक स्कूल बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.